Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथील अनिल सूर्यवंशी यांच्या घरासमोरील वाड्यातून नंदू कडू पाटील यांच्या मालकीचे वाहन गाडी क्रमांक MH 19 AX 4342 अज्ञाताने गेल्या दिनांक 11 मंगळवारी रोजी रात्री 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास एका क्लुझरच्या वाहनाची चोरी करून अज्ञाताने ही गाडी नेली. लोणवाडी पिंपळगाव शिवारात नेऊन गायरान पडीत जमिनीवर पडून होते. गाडी मालकाने शोधाशोध केली असता गाडी ही पिंपळगाव शिवारात उभी अवस्थेत मिळून आली. तेथे गेल्यावर क्लुझर वाहनाचे दोन मागचे टायर्स आणि बॅटरी चोरून लंपास केल्याची घटना रात्री घडली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
मी नंदू कडू पाटील. माझी सकाळी 7 वाजता मी गाडी ट्रिप मारायला जात होतो. मग माझ्या वाड्यामध्ये गाडी काही दिसली नाही मला. माझी गाडी चोरी गेली इथून आणि बोरणामध्ये मला गाडी भेटली आणि माझे दोघी टायरं आणि बॅटरी चोरी झाली. बोदवड पोलीस स्टेशनला तक्रार करतो मी आता. आता येता येते पोलीसवाले इथं. आता तक्रार नोंदतो मी. माझी गाडी अनिल सूर्यवंशी वाड्यामध्ये लागते. एक वर्ष आले तिथं गाडी लागते आणि तिथून आमची
आमची गाडी कंटिन्यू तिथेच उभी राहत होती, काही प्रॉब्लेम नव्हता. बाकी आमची गाडी रात्री तिथे लावली. सकाळी आम्हाला 7 वाजायला ट्रिपवर जायचं होतं. सकाळी भाऊ गाडी आणायला गेले, तिथे गाडी दिसली नाही. भाऊ बोदवड पोलीस स्टेशनला जात होते तक्रार करायला. अर्ध्या रस्त्यात जातानाच आम्हाला कॉल आला की बुवा तुमची गाडी लोणवाडी ते पिंपळगाव शिवारामध्ये तिथे बोरनालामध्ये उभी आहे. आम्ही पोलीस स्टेशन न जाता डायरेक्ट तात्काळ गाडीजवळ आले. आमच्या गाडीचे मागचे दोघी न्यू टायर टाकलेले होते, दोघी न्यू टायर आणि बॅटरी फक्त 6 महिने झालेली होती टाकलेली.
आणि बॅटरी नवी.
नवी बॅटरीसुद्धा गाडीची चालली गेलेली आहे. आमची गाडी चोरीला गेली होती, पण आमच्या गाडीत डिझेल संपलं होतं, त्याच्यामुळे आमची गाडी इथपर्यंत येऊन बंद पडली होती. नाहीतर आज आजच्या तारीखला आमची गाडी इथून चालली गेलेली होती. यावर तर आम्ही आता पोलीस स्टेशनला कॉल केलेला आहे. पोलीसवाले इथे येत आहे. ते आल्यानंतर आम्ही त्यांच्याजवळ आमची तक्रार नोंदणी करून देत आहे. आमची गाडी अनिल सूर्यवंशी यांच्या वाड्यामध्ये एक वर्ष झाले लागत आहे, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. पण अचानक हे कालच्या दिवशी रात्री हा प्रकार घडलेला आहे.
हे आता 30,000 नुकसान झालं आहे.
30,000पर्यंत नुकसान झालं आहे आमचं. बॅटरी आमची 8,000ची बॅटरी.
गावातला बी आहे ना, पहिले बी व्हायला म्हणे गावामध्ये चोऱ्या व्हायला.
गावातला म्हणजे आमच्या गावामध्ये लोकांच्या मोटरी गिटरी चोरी पहिले बी जायले.
चोरी सगळं व्हायला, सगळं व्हायला.
परवाच्या दिवशी आमच्या गावामध्ये ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरच्या बॅटरीच्या वायरी बी तोडलेले त्याच ठिकाणी, त्याच एरियामध्ये, प्लाटमध्ये, गावाबाहेरील. आणि हे जवळच्या माणसाचं काम आहे, कारण की त्याला आमच्या गाडीमध्ये जॉक कुठं आहे ते पण त्याला माहिती होतं आणि आमच्या गाडीला कोणत्या गाडीची चाबी लागू शकते हे पण त्याला माहिती होतं, कारण की आमच्या गाडीची चाबी तर आमच्याजवळ होती.
ते सगळं माहिती आहे. ते बी माहिती आहे.
असा विषय होता. हा गाडीच तेच ना.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.